मंडळी नमस्कार. भारतासाठी एक अतिशय अभिमानाची गोष्ट, चिनाब रेल्वे पूल आयफेल टॉवरपेक्षा उंच ब्रिज. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जगातील सर्वात उंच असलेल्या चिनाब पुलाचं उद्घाटन केलं आहे. भारतीय रेल्वेने या पुलाची यशस्वी चाचणी केली. हा पूल चिनाब नदीवर उभारण्यात आला आहे. आपण या पुलाची वैशिष्ट्ये जाणून घेऊया. पूल नदीपात्रापासून तीनशे एकोणसाठ मीटर उंचीवर आहे. आयफेल टॉवरपेक्षा पस्तीस मीटर उंच आहे. कुतुब मिनारपेक्षा सुमारे दोनशे सत्त्याऐंशी मीटर उंच. पुलाची लांबी तेराशे पंधरा मीटर. पुलाचा खर्च चौदाशे त्र्याऐंशी कोटी रुपये. रिश्टर स्केलवर आठपर्यंतच्या भूकंपांना तोंड देण्यास सक्षम आहे. पुलाचं बांधकाम खोऱ्यातील वातावरणाचा विचार करून केला आहे. पुलाच्या बांधकामवेळी पर्यावरण संरक्षणाच्या उच्च मानकाचे पालन. उणे मायनस चाळीस डिग्री तापमान आणि भूकंपासारख्या परिस्थितीच्या दृष्टीने रचना. नदी आणि आजूबाजूच्या वनस्पती आणि प्राण्यांना अधिवासाचे संरक्षण. या विशेष प्रकल्पात अडतीस बोगदे, देशातील सर्वात लांब वाहतूक बोगदा, एकूण लांबी एकशे एकोणवीस किलोमीटर. या प्रकल्पात नऊशे सत्तावीस पुलांचा समावेश. अशा प्रकारे U S B R L प्रकल्प म्हणून राष्ट्रीय प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आला आहे. अभिमानाची गोष्ट आहे, भारतामध्ये आयफेल टॉवरपेक्षाही उंच रेल्वेचा पूल बनला आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.